नमस्कार, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज कन्याकुमारी दर्शनमध्ये आज आपण आलेलो आहोत कन्याकुमारी येथील मिनी तिरुपती बालाजी म्हणजे श्री व्यंकटेश्वर स्वामी मंदिरात. मंदिराच्या आतमध्ये गेटमध्ये एंटर केल्या केल्या समोर असे सुंदर सुंदर मोर आम्हाला बघायला मिळाले ना की जणू काही ते आमचे स्वागतासाठीच होते. खूप सुंदर असे मोर आम्ही बघितले. चला आता आपण मंदिरात जाऊन देवाचे दर्शन घेऊया. चला. कन्याकुमारी येथील हे तिरुपती बालाजी मंदिर हे तिरुपती बालाजी मंदिरासारखेच हुबेहूब बनवण्यात आलेले आहे. या मंदिराचा एकूण परिसर हा 5.5 एकर इतका आहे. विवेकानंद सेंटर कॅम्पसमधील 5.5 एकर जागेवर हे मंदिर बांधण्यात आलेले आहे. विवेकानंद केंद्राने कन्याकुमारीमध्ये बांधलेल्या या मंदिरासाठी जमीन उपलब्ध करून दिली. हे मंदिर बांधण्यासाठी जवळजवळ 22.5 कोटी रुपयांचा खर्च आलेला आहे. हे मंदिर मध्यभागी असून आजूबाजूला सर्व समुद्रकिनारा आहे, तुम्ही बघू शकता. तसंच तीन सागरांचा संगम म्हणजे Bay of Bengal, Indian Ocean, Arabian Ocean ह्या त्रिवेणी संगम म्हणजे त्रिवेणी सागराचा संगम तुम्हाला येथे बघण्यास मिळणार आहे. मंदिराचा प्रवेशद्वार आणि बाहेर पडण्याचे मार्ग हे दोन्ही वेगवेगळे आहेत. मंदिरात भगवान व्यंकटेश्वर तसेच श्रीदेवी अम्मा व भूदेवी अम्मा देखील उपस्थित आहे. येथे पुष्करणी, गोशाळा, वेद पाठशाळा आणि कल्याण मंडपम बांधण्यात आलेले आहे. या मंदिरात तिरुपती मंदिराप्रमाणेच म्हणजे त्यांच्या परंपरेनुसारच पूजा अर्चा करण्यात येते. हे मंदिर उंचावर असल्यामुळे अतिशय थंडगार वातावरण होते. खूप छान अशी हवा सुटलेली होती. अगदी हवेशीर वातावरण. समोर असणारा विस्तृत असा समुद्र, आकाशात सूर्यास्तावेळी सर्वत्र पसरलेली रंगबिरंगी किरणे व त्यातून निघणारे रंग, हे सर्व बघून खूपच आल्हाददायक वाटत होते. खूप आनंदी व प्रसन्न असे वाटत होते. खूप सुंदर स्वच्छ असा परिसर, शांत सुंदर निर्मळ सौंदर्य अनुभवत होतो. आम्हाला खरंच खूप भारी वाटत होतं. निसर्गाच्या सानिध्यात असल्यासारखे वाटत होते. नैसर्गिक सौंदर्याने तर आम्ही भारावून गेलो होतो. खूपच मस्त वाटले. येथे शांत बसून राहावे असे वाटत होते. खूप सुंदर असा परिसर, गाडी पार्किंगची सोयसुद्धा येथे अवेलेबल आहे. पिण्याच्या पाण्याची सोय, आपल्याला न घाबरणारे मोर पाहिले जे आमच्यासमोर चालत होते. खरोखर सर्वच खूप सुंदर होते. येथे असणारा सिक्युरिटी गार्ड तसेच त्यांचे हेल्पफुल नेचर हे सुद्धा आम्ही अनुभवले. खूप मस्त आहे तिरुपती बालाजीचे मंदिर. तुम्ही या मंदिराला नक्की भेट द्या.